मराठा आरक्षण मुद्द्यावर आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील यांनी राज्यातील मुस्लीम समाजालाही ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्या अशी मागणी केल्याने खळबळ उडाली आहे. जरांगे यांच्या मुस्लीम ओबीसी आरक्षण मागणीमुळे सामाजिक वातावरण तापण्याची शक्यता आहे. राज्यात काही ठिकाणी मुस्लीम समाजाच्या कुणबी म्हणून नोंदी आढळल्या आहेत. त्यामुळे या मुस्लिमांनाही ओबीसी प्रवर्गातूनच आरक्षण देण्यात यावे. कसे मिळत नाही तेच मी पाहतो, असे आव्हानात्मक विधान जरांगे पाटील यांनी आज केलेल्या पत्रकार परिषदेत केले आहे. मनोज जरांगे पाटील यांनी पुढे म्हटले आहे की, अनेक ठिकाणी वेगवेगळ्या नोंदी सापडत आहेत. खास करून काही ठिकाणी मुस्लीम समाजाच्याही कुणबी नोंदी निघाल्या आहेत. याशिवाय लिंगायत, मारवाडी, ब्राह्मण, लोहार आदी समाजाच्याही नोंदी कुणबी म्हणून आढळून आल्या आहेत. जर सरकार दरबारी दप्तर उपलब्ध असेल आणि त्यांच्या नोंदी कुणबी अशा असतील तर मुस्लिमांनाही आरक्षण ओबीसी प्रवर्गातून मिळायला हवं. त्यांच्यावरही अन्याय होऊ नये. कायद्याचा मुद्दा आहे तर कायद्यानेच बोला. पाशा पटेल नावाच्या गृहस्थाची नोंदही कुणबी म्हणूनच निघाली आहे. त्यामुळे जर मुस्लीम सरकारच्या दरबारी जर तशा नोंदी असतील तर राज्यातील सर्व मुस्लिमांनाही ओबीसी प्रवर्गातून आरक्षण दिले पाहिजे, अशी ठाम मागणी जरांगे यांनी केली आहे. आरक्षण आम्ही घेतच असतो, कसे देत नाही तेच पाहतो, असे जवळपास थेट आव्हानच जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला दिले आहे.